वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज काय खर तर आज अनेक दिवसांपासूनची इच्छा होती इथे वाड्यामध्ये सुद्धा येऊन इथं पाहण्याची आणि त्याचबरोबर चा, इथं मंदिर जे आहे दोन्ही तिथे दर्शन घेण्याची ती आज पूर्ण झाली खरं तर मी आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंची सावित्री माईंची जयंती आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त मी नायगावला आलेली होती आणि मग तिथून आता फलटण आणि अशा पद्धतीनं आणि इथेही आपण स्मारकाच्या इथे जिथे सावित्रीबाईंची जयंती साजरी केली जाते आम्ही तिथेही इथून पुढे जाणार आहोत त्यामुळे खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि इथं येणं आणि हा संपूर्ण इतिहास नजरेने पाहणं आणि अनुभव अनुभवणं कुठल्याही लोकप्रतिनिधीसाठी निश्चितच अतिशय प्रेरणादायी आहे छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यांच्या प्रथम राणी सईबाई असतील यांचं जे स्मारक आहे ते माननीय रामराजे निंबाळकर साहेबांच्या पुढाकारातून शासनातूनही मंजूर झालेला आहे त्यामुळे एका बाजूला राजगडाच्या पायथ्याशी त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होणार आहे पण इथला हा जो वाडा आहे इथले जे परिसर आहेत याचं जतन संवर्धन हेही निश्चितपणाने शासनाकडून होणं आ, हे पुढच्या कालावधीमध्ये अपेक्षित आहे आणि माझी खात्री आहे की त्याला सकारात्मक पाऊल शासनाकडनं उचलेल जाईल मॅडम आता राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा जो संप झाला त्याबाबत काय सांगा खरं तर मी सर्वच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस से यांना आवाहन करीन की त्यांनी लवकरात लवकर आपल्या अंगणवाडीमध्ये रुजू व्हावं हो। कारण जवळपास सत्तर लाख मुलांना आपण बालकांना आणि त्यांच्या गरोदर मातांना आपण आहार हा अंगणवाडीच्या मार्फत पोचवत असतो गेल्या सव्वा महिन्यापासून त्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि त्याच्यातल्या निम्म्याहून जास्ती मागण्या या शासनाने आणि विभागाने पूर्ण केलेल्या आहेत जसं की आता तेरा हजार अंग, मिनी अंगणवाड्या ज्या होत्या छोट्या अंगणवाड्या याचं मूळ अंगणवाड्यांमध्ये आपण केलं आहे याच्यातून तेरा हजार मिनी अंगणवाडी सेविका ह्या आता अंगणवाडी सेविकामध्ये त्यांचं पदोन्नती झालेली आहे तिथं आता नवीन तेरा हजार मदतनीस अशी पदं तयार होणार आहेत त्याचबरोबर त्यांची भाऊबीस भेट असेल आणखीन त्यांना दिल्या जाणाऱ्या सवलती असतील यंदाच्या वर्षी आम्ही त्यांना इतर सगळं जे रिचार्ज असेल ह्या सगळ्याही सवलती आपण दिलेल्या आहेत त्यांची अनेक वर्षांपासूनची संघटनेच्या काही विविध मागण्या होत्या त्याच्यामधली एक मागणी अशी होती की ज्यांच्या ज्या अंगणवाडी सेविकांचं शिक्षण दहावीपर्यंत झालेलं आहे तर दोन हजार बावीसला जो जी आर आला की बारावीपर्यंत शिक्षण मँडेटरी राहील तर ज्यांची दहावी झालेली आहे त्यांच्या आधीपासून रुजू आहेत त्यांना या जी पासून मुक्तता मिळावी आम्ही केंद्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला आणि जवळपास तीन हजार अंगणवाडी सेविकांचा तो प्रश्नही मार्गी लागलेला आहे म्हणजे त्यांचं जरी दहावीपर्यंत शिक्षण झालं असेल तरी केंद्र शासनाकडून आम्हाला परवानगी मिळालेली आहे की त्यांना एक माफी त्यांना ऑर्डर ही देण्यात येणार आहे त्यामुळे तोही विषय त्यांचा आपण मार्गी लावलेला आहे पेन्शनसाठी आपण काम करत आहोत ग्रॅच्युईटीसाठी त्यामुळे काही निर्णय असे आहेत जे विभाग स्तरावर हो आहेत काही निर्णय असे आहेत जे शासन म्हणजे महाराष्ट्र शासनापर्यंत शासना आहेत काही असे आहेत जे केंद्र शासनापर्यंत जातील काही धोरणात्मक आहेत त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला थोडा कालावधी लागतो पण आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आपल्याला आदेश आहेत की तीनशे दिवस वर्षाचे आपल्याला पोषण आणि पूरक आहार हा लहान बालकांना द्यावाच लागतो त्यामुळे माझी तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस से यांना विनंती राहील की आपण लवकरात लवकर रुजू व्हावं आपले जे प्रश्न आहेत प्रलंबित तेही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत त्यामुळे आपण त्या जो घटक आहे वंचित घटक आहे यांना आपण याच्यापासून लांब ठेवणं आहारापासून किंवा त्यांच्या सुविधांपासून हे योग्य नाही त्यामुळे आपल्याही माध्यमातून मी त्यांना विनंती करेन की त्यांनी लवकरात लवकर पुन्हा एकदा आपल्या आपल्या अंगणवाडीमध्ये रुजू व्हावं काम सुरू करावं जवळपास वीस हजार नवीन भरती जी आत्तापर्यंत कधीही झालेली नव्हती ती आपण केली सतरा हजार नवीन मदतनीस आपण याच वर्षापासून रुजू करून घेतले त्यांनाही आपण लगेचच लाभ चालू केले त्यामुळे अशा अनेक विषय आपण करत आहोत काही जे प्रलंबित आहेत तेही आम्ही पुढच्या कालावधीमध्ये मा नक्कीच मार्ग मार्गी लावू पण त्याच्यासाठी काम थांबवणं हे योग्य नाहीये आणि आप आपल्याला बालकांना त्यांच्या आहारापासून वंचित नाही ठेवायचे म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा आवाहन करेन की त्यांनी लवकरात लवकर कामावर रुजू पिंक रिक्षा योजना ग्रामीण भागात कधी येऊ आम्ही पहिलं प्राथमिक स्वरूपात ती शहरांमध्ये आमचं पाच हजार पिंक रिक्षांचं टार्गेट आहे आणि त्याच्यामध्ये राज्यातली जी ही मोठमोठी शहरं आहेत इथं आपण सुरक्षा जी आहे म्हणजे पुणे असेल पिंपरी चिंचवड आहे नाशिक आहे नागपूर आहे मुंबई नवी मुंबई संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर तर इथं आम्ही प्राथमिक स्वरूपात पायलट प्रोजेक्ट म्हणून तो यंदाच्या वर्षी आमचा सुरू करण्याचा मानस आहे आणि मग तो यशस्वी ठरल्यानंतर पुढे आम्ही त्याचा विस्तार करणार आहोत याच्यामध्ये ती पिंक रिक्षा चालवणारी वाहनचालक पण आम्ही महिलाच आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या पण महिलांना दिल्या जाणार आहेत जेणेकरून महिलांना त्यातून एक रोजगार मिळेल आणि खासकर ज्या कॉलेजच्या किंवा ज्या महिला भगिनी रोज नोकरीवर जातात कामावर जातात त्यांना रात्री अपरात्री प्रवास करत असताना सुरक्षित वाटावं हो। या दृष्टीने आपण ही पिंक रिक्षा हा काय सोबत आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा